हे सर्व ब्रेड आमलेट करून घेतलेले आहेत आणि इथे बघू शकता अगदी झटपट असे तयार झालेले आहेत. करायलाही सोपे आहेत आणि कमी वेळामध्ये आपण अशा पद्धतीने सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये अशा पद्धतीने ब्रेड आमलेट बनवू शकतो. अगदी सुंदर असे दिसत आहेत आणि खूप Tasty तयार झालेले आहेत. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ब्रेड आमलेट बनवणार आहे. त्यासाठी इथे मी सहा अंडी घेतलेली आहेत आणि इथे मी इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. कांदा आणि टोमॅटो अगदी बारीक असं कट करायचं आहे. आता मी याच्यामध्ये सुरुवातीला अंडी फोडून घेत आहे. ब्रेड आमलेट आपण सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकतो, अगदी हेल्दी असा ऑप्शन आहे. तर इथे मी सुरुवातीला अंडी फोडून घेत आहे. अंडी फोडून झाली की आपण जे चिरून घेतलेला कांदा आहे तो टाकायचा आहे, चिरून घेतलेला टोमॅटो आणि कोथिंबीरही टाकायची आहे. आता ही प्लेट आहे थोडीशी लहान होत आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये हे ट्रान्सफर करत आहे. आता याच्यामध्ये इथे मी चवीनुसार मीठ टाकत आहे. मीठ आहे ते असं हातानेच पसरवून टाकायचं, म्हणजे व्यवस्थित असं सगळीकडे लागलं जातं. त्याचबरोबर इथे थोडीशी लाल तिखट घेतलेलं आहे. ही चटणी ही अशी हातानेच टाकायची पसरवून, नाहीतर काय होतं अंड्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही आणि एकाच ठिकाणी कुठेतरी जास्त लागली जाते. तुम्हाला जर लाल तिखट वापरायचं नसेल तर याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची ही बारीक चिरून टाकू शकता. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे मी ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे. तुम्हाला जर याच्याऐवजी व्हाईट ब्रेड घ्यायचा असला तरी घेऊ शकता. तर ब्रेड आहे ना तो अशा पद्धतीने आपण जे हे अंड्याचे मिश्रण बनवलेलं आहे ना त्याच्यामध्ये दोन्ही साईडनी बुडवून घ्यायचं आहे. इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. आता तव्यावरती असं तेल टाकून घेत आहे. बुडवून घेतलेला ब्रेड आहे ना तो आपण या तव्यावरती टाकायचा आहे आणि वरून चमच्याने आपण थोडंसं जे हे मिश्रण आहे ते टाकायचं आहे. खालच्या साईडने व्यवस्थित भाजलं की हा ब्रेड आहे तो आपण उलटायचा आहे. इथे बघू शकता अगदी छान असं या साईडने क्रिस्पी झालेला आहे. आता खालच्या साईडनेही असाच क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटानंतर आता खालच्या साईडनेही चांगला क्रिस्पी झालेला आहे आणि इथे बघू शकता आपलं ब्रेड आमलेट छान असं तयार झालेलं आहे. आता तयार झालेलं ब्रेड आमलेट मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि इथे बघू शकता अगदी Tasty असं आपलं नाश्त्यासाठीचं ब्रेड आमलेट तयार झालेलं आहे. आता राहिलेलं ब्रेड आमलेट हे आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊया. सुरुवातीला आपल्या तव्यावरती थोडंसं तेल ओतायचं आहे आणि नेहमी ब्रेड आमलेट तयार करताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आता इथंही मी हा दुसरा ब्रेड घेतलेला आहे तो या मिश्रणामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि याच्यावरून हे जे मिश्रण केलेलं आहे तेही टाकायचं आहे. हाही ब्रेड आपण दोन्ही साईडनी अगदी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे मी सर्व ब्रेड आमलेट करून घेतलेले आहेत आणि इथे बघू शकता अगदी झटपट असे तयार झालेले आहेत. करायलाही सोपे आहेत आणि कमी वेळामध्ये आपण अशा पद्धतीने सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये अशा पद्धतीने ब्रेड आमलेट बनवू शकतो. अगदी सुंदर असे दिसत आहेत आणि खूप Tasty तयार झालेले आहेत. तुम्हालाही ब्रेड आमलेटची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.